सकाळची घाई गडबड असते तरीही तेच तेच पदार्थ टिफिनला नकोसे वाटतात. तसेच घरच्या नाश्त्यासाठी सुद्धा काहीतरी चटपटीत आणि वेगळ्या चवीचं खायचं असेल तर आजचा हा पदार्थ खास तुमच्यासाठीच आहे. इनो घालायचा नाही, सोडा नाही किंवा नेहमीचं दहीसुद्धा वापरायची गरज नाही. अगदी घरगुती साहित्यात बनतं आणि विशेष म्हणजे यावर जाळी बघा किती सुरेख आलेली आहे. तर असा हा चटपटीत नाश्ता बनवण्यासाठी इथे मी हे पिकलेले दोन टोमॅटो घेतलेत. टोमॅटो स्वच्छ धुवून ते पुसून घ्यायचे. आता हे टोमॅटो अगदी बारीक न चिरता शक्य असेल तसं ओबडधोबड चिरायचे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि यामध्ये हे टोमॅटोचे फोडे घालते. हा नाश्ता अगदी चटपटीत बनावा यासाठी एक वाटण करायचं आहे. तर त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. पाणी वगैरे घालायची गरज नाही आणि अगदी बारीक वाटून घ्यायचं. तर याची अशी अगदी बारीक मी प्युरी बनवली. आता ही प्युरी एका भांड्यामध्ये काढायची. या मिक्सरच्या भांड्याला सुद्धा बघा बरीचशी प्युरी चिकटली आहे, तर ती वाया जाऊ नये यामध्येच मी पुढचं वाटण करते. तर त्यासाठी बघा पाव वाटी भरून हा बारीक रवा घेतला. यामध्ये पाव वाटी भरून पाणी घालायचं आणि हे मिक्सरला साधारण एक दोन वेळा फिरवायचं, म्हणजे रवाही बारीक होतो आणि मिक्सरच्या भांड्याला जे वाटण लागलं ते सुद्धा निघून येतं. मिक्सरला असं वाटलं म्हणजे रवा भिजायला सुद्धा फार वेळ लागत नाही. अगदी पटकन बघा सगळं असं एकजीव झालं. बरं, आपल्याला जर रवा वापरायचा नसेल तर पाववाटी तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता या सोबतच एक वाटी भरून बेसन घातलं. आता यामध्ये कांदा वगैरे न घालता सुरुवातीला हे बेसन चमच्याने असं मिसळायचं, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे होत नाहीत. तर हे बघा अगदी झटपट हे सर्व असं एकजीव केलं. धिरड्याला चांगली चव यावी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच खावं यासाठी यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घालायचा. कांदा चांगला कुरकुरीत भाजला म्हणजे धिरड्याला छान अशी चव येते. सोबतच यामध्ये पाव छोटा चमचा हळद घातली आणि अर्धा छोटा चमचा लाल तिखट घातलं. यामध्ये आपण हिरवी मिरची सुद्धा वापरली आहे, त्यामुळे लाल तिखट जास्त वापरलं नाही. सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपण जर अधेमध्ये सारखंच हे धिरडं बनवत असाल तर नेहमी कोथिंबीर घालण्यापेक्षा यामध्ये बारीक चिरलेला पालक किंवा मेथी सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व चांगलं असं एकजीव करायचं. हे मिश्रण सुद्धा फार घट्ट करायचं नाही किंवा अगदीच पातळ सुद्धा करायचं नाही. डोशासाठी जशी कन्सिस्टन्सी असते त्याच पद्धतीचं मिश्रण बनवायचं. पाणी जर कमी वाटत असेल तर अंदाज घेत अजून थोडंसं पाणी वाढवायचं. तर ही बघा अशा पद्धतीचं हे मिश्रण झालं.
सुरुवातीला रवा मिक्सरमध्ये वाटताना पाव वाटी पाणी आणि आता अजून पाव वाटी पाणी वापरलं आहे आणि असं हे परफेक्ट बॅटर झालंय. हे टोमॅटोचं ऑमलेट किंवा मग धिरडं बनवण्यासाठी अगदीच नॉनस्टिक तवा हवा अशी ही गरज नाही. नेहमी चपातीसाठी हा जो लोखंडी तवा मी वापरते तोच इथे घेतलेला आहे. लोखंडी तवा असल्यामुळे गॅस चालू करण्यापूर्वीच तव्याला पूर्ण तेल लावायचं. तवा गरम झाला की गॅस मध्यम ठेवायचा आणि नंतर यामध्ये अजून एक चमचा तेल घालायचं. तवा मध्यभागी जास्त गरम असतो त्यामुळे मध्यभागी मिश्रण न घालता सुरुवातीला कडेला घालायचं आणि मग मध्यभागी आणायचं. बरं, या मिश्रणामधील कांदा, टोमॅटो, लसूण सगळंच कच्चं वापरलं आहे, त्यामुळे यावर झाकण ठेवायचं आणि चांगली तीन ते चार मिनिटे शिजू द्यायचं, म्हणजे आतपर्यंत सर्व जिन्नस व्यवस्थित शिजले जातील. यामध्ये आपण सोडा, इनो असं काहीच वापरलं नाही तरीसुद्धा याला बघा छान अशी जाळी पडलेली आहे. नॉनस्टिक तवा असेल तर हे धिरडं स्वतःहूनच सुटलं जातं, पण लोखंडी तवा आहे त्यामुळे सुरुवातीला कडा मोकळ्या करायच्या आणि मग हे धिरडं परतायचं. गरज असेल तर कडेला थोडंसं तेल सोडायचं आणि हे धिरडं मस्त असं परतायचं. तर यावरची बाजू बघा मस्त अशी खरपूस भाजलेली आहे. शिवाय लोखंडी तव्यावर केली त्यामुळे याची चव अजून दुप्पट होते. आता दुसरी बाजू भाजताना सुद्धा आपल्या आवडीनुसार यावर तूप किंवा मग इथे मी घरगुती लोणी लावलंय. या लोण्यामुळे या ऑमलेटची चव तर फार छान येते. ही दुसरी बाजू भाजताना उलथण्याने वरच्या बाजूला हलकासा दाब द्यायचा, म्हणजे होणारं धिरडं मस्त असं कुरकुरीत लागतं. दोन्ही बाजू भाजल्यानंतर बघा मस्त असं खरपूस टोमॅटोचं ऑमलेट तयार आहे. आता याच पद्धतीने उरलेले सर्व ऑमलेट बनवून घेते. नाश्त्यासाठी झटपट काही बनवायचं असेल तरीही ते पौष्टिक असावं असं वाटत असेल तर हे टोमॅटोचं आमलेट खूप छान ऑप्शन आहे. घरामध्ये कणिक नसेल, दळण आणायचं राहिलं असेल तरीही हे टोमॅटोचं ऑमलेट आपण बनवू शकता. नारळाच्या चटणीसोबत टिफिनला देण्यासाठी किंवा मग लोण्यासोबत सुद्धा हे टोमॅटोचं आमलेट खूप छान लागतं. तर घरगुती साहित्य वापरून नेहमीपेक्षा वेगळा, चटपटीत आणि पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. तसेच कोणी बॅचलर्स असतील, कमी साहित्यात पौष्टिक नाश्ता बनवायचा असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तसेच असेच छान छान चटपटीत आणि पटकन बनवता येतील असे नाश्त्याचे पदार्थ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.